आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भारतभर विखुरलेल्या देवींच्या शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे आता यूट्यूबवर.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी स्वामिनी स्वामिनी स्वामिनी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी.
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
मानवी जीवनात, समाजात स्वास्थ्य व आनंद नांदावा, नवीन पिढीला हा सांस्कृतिक वारसा समजावा म्हणून ही मालिका सादर करीत आहोत. याद्वारे कुठल्याही अंधश्रद्धेचे अथवा अनिष्ट प्रथेचे आम्ही समर्थन करत नसून कुणाच्याही भावना दुखावण्याचा आमचा हेतू नाही. स्वामिनी साड्यांची महाराणी.
आजच Swamini Sarees Pune या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि स्वामिनीशी कनेक्ट व्हा.
तूच स्वामिनी खरोखरी, तूच स्वामिनी खरोखरी, वर्णू किती तुझ परोपरी, वर्णू किती तुझ परोपरी, तू शतरूपा शुभंकरी, तू शतरूपा शुभंकरी.
द्वापर युगाच्या शेवटी जन्माला आलेल्या उग्रासूर नावाच्या महादैत्याला कलिकाल आणि सिंहमार असे दोन मुलगे होते. दोघेही महाबलवान आणि दोघेही वृत्तीने क्रूर. त्यांनी देवांचे राज्य हरण करण्याचा आणि त्रिभुवनात अजिंक्य होण्याचा निश्चय केला. त्या इच्छेनं कलिकालानं शंकराची आराधना सुरू केली. 24 वर्ष निराहार राहून, 60 वर्ष मौनानं, 12 वर्ष नख वाढवून आणि 32 वर्ष हात वर करून शुद्ध मनानं त्यानं तप केलं आणि शंकर प्रसन्न झाले. त्याला वर माग असं त्यांनी म्हटलं आणि त्यानं वर मागितला.
भगवत, समरांगणात प्रख्यात आणि शस्त्रविद्येत पारंगत असं चतुरंग सैन्य मला द्यावं. सर्व देवांना आणि ऋषी मुनींना मी जिंकू शकेन असा वर मला द्या आणि मला युद्ध प्रसंगी 1000 हात मिळावेत असाही वर द्या.
शंकरांनी असा वर दिला आणि कलिकाल संतुष्ट झाला.
शंकराकडून त्याच्या भोळेपणामुळे दुष्टाला सामर्थ्य मिळालं याचा देवांना फार खेद झाला. आता दुर्जनाचं राज्य येणार आणि सज्जनांना जगणं असह्य होणार. आता अन्यायाला, अराजकाला, शोषणाला प्रतिष्ठा मिळणार. आता चांगुलपणाला, भलेपणाला, माणुसकीला मान खाली घालावी लागणार. देव निराश झाले. कलिकालाची दुर्बुद्धी त्याला वाईट मार्गानंच घेऊन गेली. कला काय, सिद्धी काय किंवा वर काय, त्याचा वापर करणाऱ्याची वृत्ती आणि हेतू यांच्यावरच त्याचे परिणाम अवलंबून असतात. कलिकालानं आपल्याला मिळालेले वर सत्पुरुषांच्या छळासाठी आणि निरपराध माणसांवर अत्याचार करण्यासाठीच वापरले. त्यानं पृथ्वीवरच्या माणसांना भयभीत करून सोडलं. ऋषीमुनी हिमालयाच्या अंतर्भागात मानस सरोवराकडे निघून गेले आणि देवांनी तर दशदिशांना पळून जाऊन शक्य त्या अज्ञात ठिकाणी आश्रय घेतला.
आता काय करावं? कुणापाशी गाऱ्हाणं सांगावं? कोण आपली मदत करणार? अशा असहाय्य अवस्थेत असताना ऋषीमुनींना एक नाव आठवलं, श्रीदेवी. ती आदिमाया आपल्या मुलांचं रक्षण करण्यासाठी नक्कीच धावणार. मग ऋषींनी एक मोठा यज्ञ मांडला आणि ते देवीचा धावा करू लागले, तिची स्तुती गाऊ लागले.
हे कृपामयी, कलिकाल नावाच्या दैत्यानं आम्हाला जगणं अशक्य केलं आहे. त्रिभुवनात त्यानं हाहाकार उडवला आहे. हे वरदायिनी, तू आमचं रक्षण कर. तू दुष्ट विनाशिनी आहेस. तू कलिकालाचा वध कर, आम्हाला निर्भय कर.
आजच Swamini Sarees Pune या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि स्वामिनीशी कनेक्ट व्हा.
चिंता करू नका. मंदाग्नी आणि तुंगाद्री या पर्वतांच्या आश्रयाला जाऊन तुम्ही सुखानं राहा. तिथे मी तुम्हाला दैत्यांपासून अभय देईन. आता युद्ध होईल आणि देवसेनापती स्कंदाचा पराभव होईल.
माते, हे तू काय सांगतेस?
होय वत्सांनो, शंकराचा वर निष्फळ कसा होईल? कलिकाल देवांचाही पराभव करील. शेवटी देवराज इंद्र युद्धासाठी रणांगणावर प्रवेश करील. कलिकालानं तोवर सर्व देवांची अस्त्रशस्त्र गिळून टाकलेली असतील. त्याला हजार हात निर्माण झालेले असतील आणि तो अजिंक्य भासत असेल.
आणि माते, तुझा अवतार?
मी अवतरेन ती इंद्राच्या वज्रातून. कलिकालाच्या डोक्यावर इंद्र अखेरचा प्रयत्न म्हणून वज्रप्रहार करील. त्या क्षणी त्या वज्राचे तुकडे तुकडे होतील. मी त्याच क्षणी त्या वज्रामधून प्रकट होईन आणि त्या असुराचा, त्या कलिकालाचा वध करीन.
देवीचं हे बोलणं ऐकताना सगळे आनंदित झाले आणि ते मंदाग्नी तुंगाद्रीच्या परिसरात जाऊन देवीचं दिवस रात्र ध्यान करीत तिची स्तुती गात राहिले.
देवीनं सांगितल्याप्रमाणे खरोखरच देवासुरांचं युद्ध झालं आणि देवसेनापती स्कंदाचा युद्धात पराभव झाला. तेव्हा देवराज इंद्र स्वतः रणांगणात आला.
दंतूर, तुंगभद्र, कुशील, सिंहमार यांच्यासारखा दैत्यांचा पराभव देवांनी केला खरा, पण स्वतः कलिकाल जेव्हा युद्धात उतरला तेव्हा मात्र देवांचा टिकाव लागेल.
इंद्र स्वतः त्याला भिडला आणि आपल्या वज्राचा प्रहार त्यानं कलिकालावर केला मात्र, आणि कलिकाला समोरच त्या वज्राचे तुकडे तुकडे झाले. भयानं थरथर कापणाऱ्या देवसेनेची प्रार्थना फळाला येऊन देवी त्या वज्राच्या भंगलेल्या तुकड्यांमधून प्रकट झाली. रणधुंदुबी वाजू लागल्या, शंख फुंकले गेले. देवीच्या नावानं जय जयकार करीत परिसर गरजून उठला.
देवीनं सर्वांना अभय दिलं आणि आपल्या मातृका सेनेसह ती कलिकालावर आणि त्याच्या दैत्यगणांवर चालून गेली. प्रचंड सिंहनाद करत कलिकालाच्या हजार हातांमधून सुटलेल्या अस्त्रांचा तिनं नाश केला आणि अखेर आपल्या दिव्य खडगानं त्या दैत्याची 100 मस्तकं छाटून टाकत त्याचा वध केला.
देवीचा प्रचंड जय जयकार करत देवाने तिच्यावर पुष्पवृष्टी केली. तिला पुन्हा पुन्हा वंदन केलं. तीच देवी वज्रेश्वरी तेव्हापासून वडोलीच्या अरण्यात कायमची राहिली आहे. भारद्वाजांना व्यासांनी सांगितलेली ही आहे वज्रेश्वरीच्या उत्पत्तीची कथा.
या देवीच्या परिसरात गरम आणि औषधी पाण्याची कुंड आहेत. कुणी असंही सांगतात की त्रेतायुगात वसिष्ठांनी एक यज्ञ केला आणि त्यात इंद्राला त्याचा हवीर भाग म्हणजे यज्ञात त्याला द्यायचा नैवेद्य राहून गेला. तेव्हा संतापून इंद्रानं दुष्काळ पाडला. यज्ञाच्या सगळ्या परिसरात रोगराई पसरली. तेव्हा वसिष्ठानं विविध वनस्पतींची औषधं शोधली. मंत्र सामर्थ्यानं जमिनीमधले उष्ण पाण्याचे औषधी झरे शोधले आणि माणसं जनावरं बरी झाली. तेव्हा चिडून इंद्रानं आपलं वज्र फेकलं, पण ते पार्वतीनं गिळलं आणि तेव्हापासून वज्रेश्वरी या नावानं ती प्रसिद्ध झाली. तिच्या देवळाजवळ ती कुंड आजही आहेत.
देण्याघेण्यासाठीच्या साड्यांपासून ते नववधूच्या साड्यांच्या खरेदीसाठी महाराष्ट्रातील एकमेव 3 मजली प्रशस्त वातानुकूलित दालन स्वामिनी. साड्यांची महाराणी स्वामिनी.
महाराष्ट्रातल्या विविध स्वामिनींचं श्रुतीदर्शन आम्ही आपल्याला घडवलं. ते कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा.
आमचा पत्ता आहे
Swamini, Vigiland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
संकल्पना नावेद आणि जावेद शेख, संहिता डॉक्टर अरुणा ढेरे, निवेदन रवींद्र मंकणी, सुनेत्रा मंकणी, पार्श्वसंगीत चैतन्य अडकर, निर्मिती रोहन्स आय, निर्मिती व्यवस्था शेखर काळे, ध्वनी व्हायब्रेनिया the studio.
आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भारतभर विखुरलेल्या देवींच्या शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे आता यूट्यूबवर.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी स्वामिनी स्वामिनी स्वामिनी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी.
स्वामिनी, बिझीलँड बिल्डिंग, कुमठेकर रोड, पुणे. साड्यांची महाराणी स्वामिनी.